गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
मोर्शी वरुड तालुक्यातील अप्पर वर्धा धरणग्रस्त गेल्या अनेक वर्षापासून आपल्या हक्कासाठी लढा देत आहेत. गेल्या 251 दिवसापासून मोर्शी तहसील कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आंदोलन सुरू असताना जिल्हा प्रशासनाने दिलेल्या शब्दानुसार कुठलीच दखल न घेतल्याने शासन आणि जिल्हा प्रशासनाच्या या आठमोडी धोरणाविरुद्ध आज 25 जानेवारी रोजी अप्परग्रस्त आंदोलनकर्ते थेट धरणाच्या मध्यभागी असलेल्या ठिकाणी आंदोलना बसले आहेत. प्रशासनाने 2 दिवसात त्यांच्या समस्या निकाली न काढल्यास त्यांनी जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनकर्त्यांनी सकाळीच धरणाच्या जलाशयातील एका टेकडीवर आपले आंदोलन सुरू केले असून चारी बाजूने पाणी आहे. या ठिकाणी धरणाच्या ठिकाणी बेनोडा मोर्शी येथील ठाणेदार व तहसीलदार, नायब तहसीलदार घटनास्थळी पोहोचले असून या ठिकाणी तहसीलदार चव्हाण तसेच RCF पथक, DDR पथक या ठिकाणी दाखल झाले असून आंदोलनकर्ते उमेश शहाणे, रमेश शिंदे, वासुदेव पारिसे, गजानन पुरी, रामराव बुरे, दिलीप अमझरे, संजय धुर्वे, नाना पाथरे, गजानन पोरवाल, दिलीप हेलोडे, नरेंद्र इंगोले हे धरणाच्या मधोमध जलसमाधी घेण्याच्या अनुषंगाने आपले आंदोलन सुरू केलेले आहेत. अत्यंत हे आंदोलन तीव्र करण्यात आले असून आल्यामुळे प्रशासनाने तात्काळ दखल घेणे गरजेचे ठरले आहे. रवींद्र इंगोले, अध्ययन समाचार लाईव्ह, वरुड.
अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीमार्फत मागच्या 252 दिवसांपासून मोर्शी तहसील येथे शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे. <clears throat> मध्यंतरी आम्ही मंत्रालयाच्या जाळीवर आंदोलन केलं, त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी 15 दिवसाचा कालावधी दिला होता आणि त्या 15 दिवसात आम्ही अप्पर वर्धा धरणग्रस्तांच्या समस्यांचं निराकरण करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. तेच आश्वासनाची स्मरण करून देण्यासाठी आम्ही मुंबईला निघालो होतो, परंतु जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला थांबवलं आणि 15 दिवसाचा कालावधी स्वतःहून जिल्हा प्रशासनाने मागितला. आम्ही 15 दिवसाचा कालावधी त्यांना दिला. कालच तो कालावधी पूर्ण झाला. आज 16वा दिवस आहे आणि 16वा दिवस हा आमचा आहे. आजपासून आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की 26 जानेवारी च्या आधी किंवा 25 जानेवारीला आम्ही जलसमाधी आंदोलन करू आणि आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही जलसमाधी आंदोलनासाठी <coughs> अप्पर वर्धा धरणाच्या पात्रात पोहोचलेलो आहोत. जर पोलीस प्रशासनानं आणि जिल्हा प्रशासनानं जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर आमच्या चारही बाजूला पाणीच पाणी आहे आणि आमच्या जर जीवाला काही बरं वाईट झालं तर याला पूर्णपणे जिल्हा प्रशासन दोषी राहील. आमचं एवढंच म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री महोदयांची आणि मुख्यमंत्री महोदयांची परिपूर्ण बैठक आम्हाला पाहिजे आणि ती जर बैठक ह्या 2 दिवसात लागली नाही तर आम्ही 27 तारखेपासनं दोन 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 लोक इथं जलसमाधी घेऊ आणि याची पूर्णच्या पूर्ण जबाबदारी आम्ही जिल्हा प्रशासनावर सोपवू.
होऊ शकता. आज इथे अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समिती 251 दिवसापासून मोर्शी तहसील कार्यालयासमोर आत्मक्लेश उपोषण करत आहे. शासनाला अनेक वेळा विनंती अर्ज करून जे धरणग्रस्ताचे प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्याची विनंती उपोषणाच्या माध्यमातून अनेक वेळा करण्यात आली. शासनाने प्रशासनाने त्या उपोषणाची पाहिजे तेवढ्या प्रमाणात दखल न घेतल्यामुळे कृती समितीने मुंबई येथे जाऊन मंत्रालयाच्या जाळ्यावर उड्या टाकून शासनाचे प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले आणि त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी 15 दिवसाच्या आत तुमची मीटिंग लावून तुमच्या समस्येचं निराकरण करू असे आश्वासन दिले, पण ते आश्वासन पूर्ण झाले नाही. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण चालू ठेवत असताना त्या गोष्टीचे स्मरण करून देण्यासाठी मुंबई येथे जाऊन मंत्रालयाला घेराव घालू या उद्देशाने निघाले असता अमरावती येथे कायदा व सुव्यवस्थेच्या नावाखाली त्यांना जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी यांच्यासोबत मीटिंग घालून दिली असता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी तुमची मीटिंग मी मंत्रालयात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासोबत लावून देतो, आम्हाला 15 दिवसाचा अवधी द्या. तेही या अप्पर वर्धा कृती समिती धरणग्रस्त शेतकऱ्यांनी आंदोलकांनी मान्य केली असता 15 दिवस वाट पाहूनसुद्धा त्या बैठकीचं अजूनपर्यंतही पत्र न मिळाल्यामुळे तेव्हाच त्यांनी सांगितले होती की 25 तारीख तुमची, 26 आमची, आपी ज्या अप्पर वर्धा धरणात आमची शेती गेली त्याच अप्पर वर्धा धरणाच्या पात्रात आम्ही जलसमाधी आंदोलन करून जलसमाधी घेऊ. आणि त्याचप्रमाणे पत्र न आल्यामुळे शासनाचे आज 40 ते 45 अप्पर वर्धा धरणग्रस्त प्रकल्पग्रस्त आंदोलक सुरवाडी अप्पर वर्धा धरणाच्या पात्रात अप्पर धरणाच्या बॅकवॉटरमध्ये जलसमाधी आपण जर पाहत असाल तर दिसते तर तो टिब्बा, तिथं सर्व अप्पर वर्धा आंदोलन रात्रीचे या थंडीत तिथं मोठमोठे विषारी सापाचं अशा त्या निर्जन स्थळी जलसमाधी घेण्यासाठी बसून आहे. इथे यावेळेस DDR पथक, दंगा नियंत्रक पथक, बेनोडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार ठाकरे, तहसीलदार चव्हाण, नायब तहसीलदार पंकजजी चव्हाण हे घटनास्थळी आलेले आहे.